जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गटू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी आहे अध्याय सतरा श्रद्धात्रय विभाग योग श्लोक पंचवीसावास्मात उदाहृत्य तपःक्रियाः प्रवर्तन्ते विधानोक्ताः सततं ब्रह्मवादिनाम् ओ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धात्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना ओम हा शब्द वेद आणि वैदिक कार्यांचे प्रतिनिधित्व करतो म्हणून जे खरोखर वैदिक नियमानुसार वैदिक धर्मांचे समर्थन करतात त्यांनी सर्व वैदिक यज्ञ धर्मार्थ आणि ध्यान करणे सुरू करण्यापूर्वी नेहमी ओंकारचा जप करावा असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की जे वैदिक धर्मांचे पालन करतात ते ओम ध्वनीने वैदिक कर्मकांडांची सुरुवात करतात श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींवर ध्यान करताना जेव्हाही आपण ओम हा आवाज ऐकतो तेव्हा आपण हे लक्षात ठेवूया की ते वेदांशी संबंधित आहे कोणत्याही वैदिक विधींना सुरुवात करण्यापूर्वी ओंकारचा जप करूया आणि श्रीमन नारायण यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवून केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय मिळवून श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया यज्ञदान ओमृत्या प्रवर्तन्ते विधानोक्ताः सततं ब्रह्मवादिनाम् श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमान नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमान नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व जातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन तस्मात इति उदाहृत्य तपःक्रियाः प्रवर्तन्ते विधानोक्ताः सततं ब्रह्मवादिनाम् तस्मात् ओम् इति उदाहृत्य यज्ञदानतपः प्रवर्तन्ते विधानोक्ताः सततं ब्रह्मवादिनाम्